श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलला नवीन नवीन माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपले कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे विचार व्यक्त करू शकता आणि पत्रिका कुंडलीसाठी अवश्य फोन करावे. आज आपण बाळे येथील माहिती पाहणार आहोत. बाळे येथील खंडोबा देवस्थान याची माहिती आपण आज घेणार आहोत. आज रविवार असल्यामुळे, आज रविवार आहे व खंडोबाचे रविवार वार असल्यामुळे वाघ्या लोक आपली वसारी खेळत आहेत. तसेच वाघ्या मुरळीसुद्धा खंडोबाच्या ह्याच्यामध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. लहान मुलगा नंदीजवळ आहे. नंदीची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे आणि नंदीवरती भंडाऱ्याची उधळण मोठ्या आनंदाने केलेले आहेत. अशा पद्धतीने वाघ्या वसारी खेळत आहेत आणि खंडोबाचे हे अत्यंत जागृत देवस्थान असून जेजुरी, अणदूर, नळदुर्ग तसेच सोलापूरजवळील बाळे हे अनेकांचे कुलदैवत आहेत. तसेच त्याच पद्धतीने वाघ्या मुरळी गोंधळ घालण्याची प्रथा ह्या मंदिरामध्ये आहे. गोंधळ घालत आहेत, तसेच दिवटीमध्ये तेल पाजळत आहेत आणि वाघ्या मुरळी आपले सेवा सादर खंडोबाच्या चरणी करत आहेत. तुळजापूर केल्यानंतर खंडोबाचे दर्शन घेणे हे अशी प्रथा आहे. त्यामुळे तुळजापूरवरून बाळे येथे खंडोबाच्या दर्शनासाठी येतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोठी यात्रा असते. तसेच रविवारी भक्त भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. आज रविवार असल्यामुळे आजही मंदिरामध्ये गर्दी आहे आणि अशा पद्धतीने खंडोबाचे सेवा, कुलदेवताची सेवा आपल्या हातून घडावी आणि आपले आयुष्य आरोग्य सर्वांना खंडोबाच्या आशीर्वादाने सर्वांना आयुष्य आरोग्य लाभो हीच खंडोबाच्या चरणी प्रार्थना आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं येळकोट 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 जय मल्हार. सर्वांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉनला क्लिक करावे. नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा. श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनल आहे. तसेच कुंडली मार्गदर्शन हे सुद्धा पाहण्यात येते. बोरचे पाणी दाखवण्यात येते. तरी कुणाला बोरचे पाण्यासाठी संपर्क तुम्ही करू शकता, कुंडलीसाठी संपर्क करू शकता, वास्तू विजिटसाठी सुद्धा फोनवरती संपर्क तुम्ही करू शकता. खंडोबाच्या नावाने येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावाने येळकोट येळकोट जय मल्हार. अशा पद्धतीने मंदिरामध्ये भाविक दर्शन घेत आहेत, नैवेद्य अर्पण करत आहेत. खारीक खोबऱ्याचे उधळण अत्यंत प्रेमाने खंडोबावरती खारीक खोबरा भंडारा उधळत आहेत आणि आपल्या वाघ्या मुरळीसुद्धा खंडोबाच्या दरबारमध्ये आपली सेवा रुजू करत आहेत. मुरळी आहे, मुरळीसुद्धा सेवा करत आहेत. वाघ्यासुद्धा बसलेला आहे. वाघ्यासुद्धा तिची लंगर लंगर तोडणे, वाघ्या मुरळी हा सुद्धा मोठ्या प्रेमाने आनंदाने करत असतात, सेवा बजावत असतात. कुटुंबा भरण्याची प्रथासुद्धा आहेत. प्रदक्षिणा काही लोक घालत आहेत. अशा पद्धतीने बेलभंडाऱ्याचे उधळण अत्यंत आनंदाने अत्यंत प्रेमाने खंडोबावरती बेलभंडारा उधळून खंडोबाच्या नावानं येळकोट येळकोट घे अशा पद्धतीने खंडोबा हा कुलदैवत आहे, हा लोकप्रिय देवता खंडोबा देवता आहे. जेजुरी हे मुख्य स्थान असून खंडोबाचे अणदूर, नळदुर्ग तसेच बाळे येथील खंडोबा हेही हे मुख्य स्थान आहेत. अवश्य तुम्ही यावे. सोलापूरवरून ऑटोरिक्षा आहेत किंवा वाहनं उपलब्ध आहेत खंडोबासाठी येण्यासाठी आणि रविवारी प्रसादाची सुद्धा येथे सोय असते. अवश्य प्रसाद घ्यायला या. खंडोबाची चरणी सेवा तुम्ही रुजू करा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच तुमची पत्रिका, कुंडली, काही समस्या असतील तर तुम्ही नक्कीच माझा मोबाईल नंबर देत आहेत, या मोबाईल नंबरवरून तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माझं पत्ता आणि डिटेल्स दिलेला आहेत आणि चॅनलला नक्की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. मी इतक्या तुम्हाला दर्शन घडवत आहेत तर तुम्ही फक्त लाईक करा आणि तुमचंही सहकार्य मला मिळू द्या. अशा पद्धतीने खंडोबाचे देवस्थान आहे. खूप आनंद वाटत आहे. आज रविवार असल्यामुळे दर्शनासाठी आबाल वृद्ध जण आलेले आहेत, भंडाऱ्याची उधळण करत आहेत आणि सर्वांना सुख, समाधान, शांती लाभावी हेच बाळ्याच्या खंडोबाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि तुमचे आरोग्य, आयुष्य, तुमचे सर्व मनातले कामना मंगलपूर्ण व्हावेत हेच बाळ्याच्या खंडोबाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि अशा पद्धतीने ज्योतिष चॅनलवरती अनेक देवस्थान तुम्हाला मी दाखवत आहे. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की.